राजुरा मुख्यालयापासून काही अंतरावर असलेल्या राजुरा माथरा गोवरी पवनी या राज्यमार्गावरील रामपूरजवळील रस्त्यालगत शिल्लक राहिलेले काम तसेच गोवरी गावाजवळ असलेल्या पुलाचे आणि रस्त्याचे अर्धवट बांधकाम येथे आमदार सुभाष धोटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यांना घेऊन प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि येथेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या क्लास घेत स्थानिक नागरिकांच्या अडचणी व्यथांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. राजुरा माथरा गोवरी पवनी या राज्यमार्गाचे काम मागील तीन चार वर्षांपासून सुरू असून पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. परंतु अनेक ठिकाणी अर्धवट असलेल्या रस्त्यांचे, पुलांचे बांधकाम नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहेत. रामपूरजवळ तुरळक काम शिल्लक असून गोवरी नाल्यावरील पुलाचे काम अर्धवट असल्याने नागरिकांची मोठी दमछाक होत आहे. पावसाळ्यापूर्वी येथे काम पूर्ण होणे गरजेचे असून या संदर्भात नागरिकांनी वारंवार तक्रारी, आंदोलने करूनही संबंधित विभाग कामे पूर्ण करीत नसल्याने प्र नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे आमदार सुभाष धोटे यांनी अर्धवट असलेल्या रस्ते, पुलाची पाहणी केली आणि गोवरी येथे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत अर्धवट कामे पूर्ण करण्याचे तसेच मुख्य मार्गावरील ओव्हरहेड विद्युत तारांची उंची वाढवण्याचे निर्देश दिले आहेत.
गौरी या आमचा जो रस्ता बनून आलेला आहे, नारांडा कवठाळा, कवठाळा नांदगाव, पवनी गौरी, माथरा आणि सास्ती या रस्त्याच्या वर जो ब्रिज आहे गौरीचा नाल्यावरचा, त्या ब्रिजच्या कामासंबंधामध्ये माहिती घेण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. हे काम ॲक्च्युली चार पाच वर्षापूर्वीच मंजूर झालेलं काम आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरच्या कामाच्या ढिलसोडपणामुळे हे काम अजूनही पेंडिंग पडलेलं आहे. परंतु मागच्या वर्षीपासून या कामाला गती मिळाली. मग मध्यंतरी डब्ल्यू सी एलचा अडथळा आला. डब्ल्यू सी एलनी बांधकाम विभागाला एक पत्र दिलं ऑक्टोबर महिन्यात आणि पत्र दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा हा जो नाला गौरीचा आहे या नाल्याला आम्ही आणखी दोन नाल्या जोडणार आहोत, साखरी आणि पवनी आणि इकडला गौरीच्या उत्तर दक्षिण भाग पूर्व पश्चिम भागातला तो नाला जोडला असल्यामुळे या ब्रिजला जे आज पाच मीटरची त्याची हाईट आहे ती दहा मीटर करावी लागली असती आणि तो जर नाला जोडला असता तर गौरीसारखं गाव हे अर्ध पाण्यात गेलं असतं, म्हणून त्यामुळेच हे काम थांबवून दिलं. आणि नंतर नाशिकवरून सगळे एक्सपर्ट्स आले, डब्ल्यू सी एलचे एक्सपर्ट, बांधकाम विभागाचे एक्सपर्ट, चर्चा झाली आणि पंधरा एप्रिलला मग त्यांनी कुठेतरी जसं आहे तसं काम काम करण्यासाठी मंजुरी दिली. आज आमचा शासनाचा सगळ्याचा प्रयत्न असा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या पुलाचं बांधकाम तीस मेच्या पूर्वी झालं पाहिजे.
आणि बांधकाम होत असताना या दोन्ही बाजूला पुलाच्या पंधरा फूट इकडे पंधरा फूट तिकडे हा रस्त्यासाठी एक राफ्टर तयार करून येण्या जाण्यासाठी सुविधा झाली पाहिजे. आणि जे काही रोड आपण आता केलेला आहे त्या रोडच्या डाव्या उजव्या बाजूला लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेत्या आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा जाण्यासाठी सोय करा सोय करून देण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहू. परंतु माझी विनंती, आता मी कुंभे साहेबांशी बोललो काल परवा दोन दिवसापूर्वी कुंभे साहेब पण येऊन गेले आणि कुंभे साहेब म्हणजे आपले कार्यकारी अभियंता, त्यांनी पण सांगितलं मी स्वतः उभं राहून कोणत्याही परिस्थितीमध्ये तीस तारखेच्या आत, तीस मेच्या आत या रस या पुलावरचा स्लॅब पूर्ण करून देईन अशी आम्हाला त्यांनी हमी दिलेली आहे आणि आमचा पण प्रयत्न आहे. आणि मी गावकऱ्यांना सुद्धा आश्वस्त करू इच्छितो, कारण हा रस्ता आणि हा पूल या राजुऱ्यापासून तर गोवरी पोहणी रस्त्यापर्यंतचा एक त्याला काय म्हणतात किंवा म्हणजे संजीवनी आहे. या पुलाशिवाय इथले विद्यार्थी विद्यार्थिनी, शेतकरी, युवक, काम करणारे, शाळेत शिकणारे, या सगळ्यासाठी हे महत्त्वाचं असल्यामुळे हा पूल कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.